नुकताच पुणे येथील एका कार्यक्रमादरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघटनेचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी शिवाजी महाराजांची समाधी लोकमान्य टिळक यांनी शोधली असे भ्रामक विधान केल्याने राज्यातील फुले अनुयायी संतप्त झाले आहे. या वक्तव्याच्या निषेधार्थ अमरावती येथील राजकमल चौकात जोरदार घोषणाबाजी करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने फुलेप्रेमी नागरिक उपस्थित होते. तसेच समाज महासंघ अध्यक्ष श्रीकृष्ण बनसोड, श्रीकृष्ण मोहरे, सुभाष गोहत्रे, महात्मा फुले समता परिषद प्रदेश सचिव डॉक्टर गणेश खारकर, डॉक्टर आंबेडकर समाजभूषण संघ, व्ही एस माळी शिक्षण संस्था, सामाजिक परिवर्तन परिषद, सर्व शासकीय माळी ऋणानुबंध महासंघ, मुस्लिम धर्मगुरू प्राचार्य अब्दुल अजीज रिझवी, आभा राष्ट्रीय काँग्रेस कमिटी अमरावती, वंचित बहुजन आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे क्रांती परिषद, महानायक संघटना, बारा बलुतेदार संघटना, माळी मिशन इत्यादी संघटना उपस्थित होत्या. Bureau report, the Sting Operation News, Amravati.